नाटक बघूया कुठचं. ते असेन मी नसेन मीच कुठे लागलंय बघूया. हां, यशवंतरावला आहे वाटतं रे.
अरे वा, आज पेपरचे पैसे वसूल झाले. मॅडम पेपर वाचतायत.
थांब रे जरा, इकडे बस तू, मी काय सांगते ऐक.
आह, बोला काय म्हणताय?
अरे ते आपल्याला नाटक बघायचं होतं ना, असेन मी नसेन मी, ते आहे या रविवारी यशवंतरावला, जवळच आहे.
हो हो,
अरे दुपारी आहे.
रविवारी?
हां, काढूया ना तिकीट.
आज अजिबात नाही नाही रविवारी आपली फायनल आहे, चॅम्पियनशिप ट्रॉफी. ती मॅच सोडून नाटकाला हॅ हॅ अजिबात नाही ना, नो नो.
अरे मॅच मॅच काय चाललंय सारखं तुझं, काय कामधंदे नाही.
मॅच मॅच अगं फायनल आहे, फायनल चॅम्पियनशिप ट्रॉफी. हा
त्याच्यापेक्षा असं कर ना, त्याचे हायलाइट्स बघू शकतो तू, त्याच्यात काय एवढं?
वेडी का ग तू? हा हायलाइट्स, मॅच लाईव्ह बघणं आणि हायलाइट्स बघण्यात फरक नाही का? तर तू मला सांग, तुला तुझ्या भाच्याच्या लग्नाला जायचं होतं, एवढा खर्च करून गेलीस, त्याच्याऐवजी मी तुला सांगितलं असतं की तू लग्नाची व्हिडिओ कॅसेट बघ, सगळ्यांना भेटल्यासारखं होईल, चाललं असतं तुला.
हं. काय संबंध आहे? काही आपल्या वेड्यासारखं उदाहरणं देतोस का? लग्नाची व्हिडिओ कॅसेट बघून समाधान होणार आहे काही आपलं? आणि तुला मिळतं काय त्याच्यातनं मला कळत नाही. ते खेळाडूंना लाखो रुपये मिळतात, तुला काय मिळतं घरी बसल्या ते बघायची मॅच?
अरे यार, देश का प्राईड है, देश का प्राईड.
हं. हं.
त्यांनी मला लाखो काय, त्यांना लाखो, मला करोडो रुपये दिले ना तरी मी ते घेणार नाही, कारण मला किती का करोडोंचा मला आनंद देतात ते. रोहित भाई, विराट भाई, अरे खेलो यार, जीतो आपण का मॅच आहे. <laughs>
वा वा वा, सही जवाब.
हा मग असं आहे.
मी पण तुला पाच रुपये देईन हा नंतर.
पाच रुपये कशाला?
हां, म्हणजे मग आम्ही सिरियल बघू ना तेव्हा तू शांतपणे जरा बसशील, त्या सिरियलला सारख्या शिव्या नाही घालणार, कळलं?
हां पाच रुपये कशाला पण?
हां, शांत बसण्यासाठी.
अच्छा पाच रुपये, अरे क्या यार, करोडो की बात करने और पाच रुपये देने का, चालेल ईडीकडे पण येणार नाही त्याच्यात. हा त्याच्या काय मग झाली का तयारी? तयार ना? मॅच बघायची आपल्याला रविवारी, फायनल, आपणच मारने वाला आहे क्या. तयार राहा सगळ्यांनी, नाही का?
नमस्कार.
नमस्कार.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. Cafe Laughter. धन्यवाद.
धन्यवाद.
यांना पण द्या, तूही घाल मॅच, म्हणजे मॅचला तयार दोघं जण तुम्ही व्हा.